चिमणरावाचे डोळे येतात. लेखक चिं.वि. जोशी. आज गुंड्याभाऊ द्वादशीचा ब्राह्मण म्हणून आमच्याकडे जेवावयास आला होता. त्याचा नेहमीचा उत्साह मावळलेला दिसत होता. सर्व जगाकडे वटारून पाहणारे त्याचे बटाटेवजा डोळे उघडझाप करीत होते. त्यातील कवड्या तांबड्या लाल झाल्या होत्या. त्यातून एकसारखा पांढरा द्रव निघत होता आणि त्याचे उगमस्थान आपल्या तांबूस फडक्याने गुंड्याभाऊ एकसारखा पुशीत होता. गुंड्या मेल्या, तुझे डोळे येणार असं दिसतं, आई म्हणाली. येणार का जाणार? मोरूने मध्येच तोंड खुपसले. गब्बेच गाढवा, तू नेहमी काहीतरी आचरटासारखं बोलत असतोस, असे मी त्यास दाबले व गुंड्याभाऊच्या डोळ्यांकडे कुतूहलाने बघू लागलो. आपा, डोळे हे जुलमीगडे रोखुनी मज पाहू नको असं नवीन गाणं आहे ना ग्रामोफोनच्या तबकडीत आलेलं, त्यात बदल करून मी सांगतो, डोळे हे साफ तुझे रोखुनी मज पाहू नको. अलीकडे गुंड्याभाऊला कवितांची गोडी लागली होती. तथापि आपल्या अंगातील धिटाई दाखविण्याच्या दृष्टीने मी मुद्दामच त्याच्या डोळ्यांकडे बराच वेळ टक लावून पाहिले. आमचे जेवण झाल्यानंतर पान सुपारीच्या वेळी त्याला मुद्दाम मजसमोर बसवून त्याच्या नजरेशी 2-4 मिनिटे मी नजर भिडवली. काही वेळाने तो मला बजावून निघून गेला आणि संसर्गाच्या कल्पनेस उपहासून मीही तो विषय बाजूस ठेवला. काय होणार आहे असं केलं तर, अशी बेपर्वाईची वृत्ती माझ्या हाडीमासी खेळलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी जागा झालो तरी डोळे जागे होईनात. ते चिकटून बसले होते. आदल्या दिवशी निसर्गाला दिलेले आव्हान त्याने घेतलेले दिसले. वाटले म्हणा हवे तर. पापण्या चिकटविणारा द्रव धोतराच्या निरीने पुसून काढून आणि डोळे बळेच उघडून मी निजण्याच्या
Sample complete. Ready to continue?